हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत की उत्तम स्नान कोणतं. आता तुम्ही म्हणाल की उत्तम स्नान कोणतं हा काय प्रश्न झाला का? भरपूर पाणी, छान मोठं बाथरूम, स्नानगृह आणि चांगलं साबण तर झालं उत्तम स्नान. किंवा काही धार्मिक लोक असतील तर म्हणतील की पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं म्हणजे उत्तम स्नान. पण आज मी जे स्नान सांगणार आहे ना ते वेगळंच स्नान आहे. युधिष्ठिराला यक्षाने प्रश्न विचारला होता, त्याला यक्षप्रश्न म्हणतात. तो प्रश्न काय होता? स्नानम किंच परम प्रोक्तम, म्हणजे उत्तम स्नान कोणतं? आपल्यासारखा, माझ्यासारखा सर्वसामान्य व्यक्ती जर असता तर मी जे आधी सांगितलं तेच उत्तर दिलं असतं. पण तो युधिष्ठिर, त्यांनी काय उत्तर दिलं? स्नानम मनोमल त्याग, म्हणजे मन स्वच्छ करणं म्हणजे स्नान असं त्यांनी सांगितलं. म्हणजे मनाची स्वच्छता हे स्नान श्रेष्ठ आहे असं त्यांनी सांगितलं. आता मनाची स्वच्छता, मन मलिन कसं होतं? तर जे षड्रिपू आहे, म काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर हे षड्रिपू मानले जातात. ते मनाचे दोष मानले जातात. तर ते गुण नाही तर ते दोष आहे. तर या सहा दोषांमुळे मन मलिन होतं, मनाचं स्वास्थ्य बिघडतं आणि एकूणच शरीर आजारी पडायला लागतं. कारण आपण बघतो आहोत की ऐंशी टक्के आजार असे आहेत की ते मनोकायिक आजार म्हटले जातात. म्हणजे मन स्वस्थ नसल्यामुळे होणारे जे आजार ते म्हणजे मनोकायिक आजार. म्हणून मन स्वस्थ असणं गरजेचं आहे. म्हणून हे मनाचे दोष दूर करणं गरजेचं आहे. म्हणून मनाची स्वच्छता हे श्रेष्ठ स्नान असं युधिष्ठिराने म्हटलेलं आहे. आता काम म्हणजे वंश सातत्यासाठी काम तर आवश्यक आहे, पण त्याचा अतिरेक झाला तर ते त्रासदायक ठरतं. बघा, एखादं औषध असते, तिच्यावर पॉयझन असं लिहिलेलं असतं, पण काही मात्रेमध्ये ते औषध म्हणून सुद्धा काम करतं. औषधाची मात्रा डॉक्टरांनी सांगितल्या त्या मात्रेमध्ये जर तुम्ही घेतली तर ते औषध म्हणून काम करतं, आणि ते जर जास्त मात्रेमध्ये घेतल्या गेलं तर ते नुकसानदायक ठरतं. म्हणून योग्य मात्रेमध्ये, योग्य प्रमाणामध्ये काही गोष्टी असतील तर त्या आवश्यक ठरतात. तसंच हे जे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर आहे हे दूर करायचेच आहे. लोभ असल्याशिवाय तुम्ही संपत्ती कमावणार नाही, पण अतिलोभ हा हानिकारक ठरतो. त्यामुळे संपत्ती कमवायची आहे पण खूप लोभ न करता, कोणाचा खूप मत्सर न करता आपल्याला प्रगती करायची आहे. सगळ्या गोष्टी प्रमाणात ठेवूनच आपल्याला आपली प्रगती करायची आहे आणि सगळ्या गोष्टी लक्ष देऊन जर केल्या तर निश्चित आपल्याला आपली प्रगती करता येते.
तर आता हे झालं मनोमल त्याग करायला सांगितलेलं, मनोमल त्याग हा सांगितलेला आहे. आता याचं स्नान करायचं, ते कसं करायचं, याची स्वच्छता कशी करायची मनाची, तर याची स्वच्छता करण्यासाठी परत आपल्याला अष्टांग योगाचा आश्रय घ्यावा लागतो. अष्टांग योगामध्ये आठ अंग सांगितलेले आहेत, आठ पायऱ्या सांगितलेल्या आहेत. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. आता जे यम आहे त्यामध्ये कोड ऑफ कंडक्ट त्याला आपण म्हणू शकतो, यम आणि नियमला. त्यामध्ये समाजामध्ये राहताना आपलं आचरण कसं असलं पाहिजे, आपण कोणते नियम पाळले पाहिजेत हे या यमांतर्गत येतात. ते कोणते कोणते आहेत? शौच, संतोष, तप, स्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधान. आता इथे बघा, शौच पहिला शब्द आलेला आहे, तो म्हणजे काय, तर स्वच्छता. इथे शरीराची अंतर्बाह्य स्वच्छता सांगितलेली आहे. पण इथे आपण श्रेष्ठ स्नान सांगताना सांगत आहोत की मनाची स्वच्छता ती अंतर्गत स्वच्छता समजल्या जाते. म्हणून शौच हे यमामध्ये पहिलं अंग, पहिल्या अंगामध्ये शौच पहिलं स्थान शौचाला दिलेलं आहे. मग हे शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान. त्यानंतर येतात नियम, त्यामध्ये सत्य, अहिंसा, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य हे पाच अंग येतात. तर याद्वारे स्वतःचं आचरण कसं असलं पाहिजे, आपली नीतिमत्ता कशी असली पाहिजे, नैतिक अनुशासन कसं असलं पाहिजे, हे आपल्याला हे यम नियम शिकवतात. त्यानंतर आसन आहेत, आपली बैठक त्यांनी सुधारते. आपण तासन तास साधनेसाठी बसायचं म्हटलं तर आपल्याला बसता येतं. प्राणायामामध्ये मनाची चंचलता आपल्याला कमी करता येते. प्रत्याहारामध्ये आपलं मन आपल्याला आतमध्ये वळवता येतं. मग धारणा, ध्यान, समाधीमध्ये ऑब्जेक्टवर आपल्याला लक्ष केंद्रित करता येतं आणि मग त्या शेवटी ते ऑब्जेक्ट आणि तो ध्यान करणारा एकच होऊन जातो. असं थोडक्यात हे अष्टांग आहे. तर मनाची चंचलता कमी करण्यासाठी आपल्याला अष्टांग योगच मदत करतं. अष्टांग योगाचाच आश्रय आपल्याला घ्यावा लागतो. ते अष्टांग योग जर आपण पालन करायला लागलो, ते आपल्या जीवनात आपण आचरण करायला लागलो तर आपल्या मनाची स्वच्छता ही होणार म्हणजे होणार. मन स्वच्छ ठेवायचं आहे, मनातले विकार आपल्याला दूर करायचे आहेत, मनाचे दोष दूर करायचे आहेत. सतत ताण, तणाव, चिंता या गोष्टी जर असतील तर मलिन आपलं मन हे मलिन होतं. त्यामुळे हा ताण तिथेच आपल्याला सोडून द्यायचा असतो. टेन्शन घेऊन आपल्याला जगायचं नसतं. कारण एखादा एक ग्लास आपल्या हातात असतो, भरलेला ग्लास आहे, तर तो किती वेळ तुम्ही होल्ड करू शकाल? काही वेळानंतर तुमचा हात दुखायला लागतो. त्याचप्रमाणे हे जे ताणतणाव आहेत हे जर तुम्ही सतत सोबत घेऊन वावरत असाल तर ते त्रासदायकच ठरणार आहे. म्हणून वेळीच आपल्याला या योगाभ्यास करून, या अष्टांग योगाचा आश्रय घेऊन आपल्याला आपल्या मनाची स्वच्छता करायची आहे, आपल्या मनाचं स्नान करायचं आहे. ते युधिष्ठिराने सर्वात श्रेष्ठ असं स्नान सांगितलेलं आहे. बघा, प्रयत्न करूया आपण आपलं मन स्वच्छ ठेवण्याचा. माझा हा व्हिडिओ कसा वाटला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.